आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
ब्राह्मणी गावातील शिवांश कापूस खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी दिसून येत आहे. सध्या दीपावली सणानिमित्त शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी बाहेर काढलाय. ब्राह्मणी गावात गतवर्षीपासून सुभाष शेठ गोरे यांनी शिवांश ट्रेडिंग कंपनी सुरू केली. यंदाच्या वर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. वजनातील विश्वासार्हता, रोख स्वरूपात व्यवहार यामुळे कापूस उत्पादक विक्रीसाठी शिवांश खरेदी केंद्रावर गर्दी करताना दिसत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास व प्रेमामुळे शिवांश ट्रेडिंग कंपनी वाटचाल करत आहे. भविष्यात कायमस्वरूपी शेतकऱ्यांचा हित जोपासणाऱ्या असल्याचं मत शिवांश ट्रेडिंग कंपनीचे प्रमुख सुभाष गोरे यांनी व्यक्त केलंय. गत 15 दिवसात अपेक्षेपेक्षा अधिक अधिक शेतकऱ्यांनी कापूस दिला. यंदाच्या वर्षी मागील वर्षी विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांसह नवीन शेतकऱ्यांनी कापूस दिला. नवीन कापूस उत्पादक जोडला जात असल्याचं समाधान कायम आहे. शिवांश ट्रेडिंग कंपनीकडून सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा. दीपावली पाडव्यानंतर भाव वाढेल असा विश्वास सुभाष गोरे यांनी व्यक्त केलाय.